काय मी तिकडे पडलो काय? अरे रे रे रे, लयच झाली चिकन. रे रे रे, काठी घ्या आणि वाजव दोघांच्या पाठीर. तुझ्या पण मेहंदी काढूची असेल तर काढून घे. म्हणजे नमस्कार, याआधी तुम्ही बघितलास की लग्नाचा व्हिडिओ आणि मी लग्नात गेलोय मुंबईत आणि लगेचच आज परत गावात जाऊन बाहेर पडले. आमच्याकडे तिकीट नाही, तर आता मी बँगलोर ट्रेनसाठी गेलोय. तर गर्दी बघा किती बँगलोर ट्रेनला. माझा मित्र भेटलो संतोष, त्याच्यामुळे मग आता हे जागा भेटली आहे. आणि ही गर्दी बघा, माका व्हिडिओ करूचो ना होतो, घामाघूम झालो कारण सकाळपासून दमलंय लग्नाचा व्हिडिओ करू करू. माझ्यासोबत प्रतीक्षा मॅडम आहेत. बोल काय तर आता
काय नाही, शैलेशा म्हणून मी गावात जात आहे. भाव इलो नेव लग्नासाठी इलो.
ऐकू का ऐकू काय येणार नाही त्या ह्याच्यामुळे. तरी आपलं किती नंबर असतात जवळजवळ तीनशे दोनशे किती नंबर असतात? शंभर एकशे वीस. माका लय वाटतं रे, दोनशे वाटता. हे बघ आमच्या पुढे आता मध्ये मध्ये व्हिडिओ आमका करू गावलो नाही.
आता शाळा संपली, गावाक जाणाऱ्यांची गर्दी आहे, सुट्टी संपली.
माका वाटत नाही बसा गावात असा. काय काय रे, खाली बस, खाली बसायचा लागताला. चल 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 मोरो आतमध्ये आधी येऊ गावला. ए चल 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 दागड चल पुढे चल पुढे चल. हाय कोण हा? एक एक आहे ना पण एक बॅग बॅग द्या संतू, बॅग दे. <laughs> जागा भेटली ना, thank you. हा ए बा बॅग उचल ना, बॅग आता तुझ्यामुळे झाला सांगा, तकडे जाऊन बसलोय मी. चला धर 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 धर, मांडीवर घे.
हॅलो.
घराकडनं तिघांचे फोन येतात, त्यांका आधी फोन करतोय.
हॅलो,
हा काय हो तुम्ही काय फोन
हरमलचो ना तू? सूरज, मी कुर्लीतलो सूरज अं, सूरज घाट, ओमकार रासम, ते माझ्या बॅचचे.
माशी. हा
गर्दी बघा कसली आहे, सगळ्यांनी खाली बसान घेतलेली.
बरा वाटत ना आता? बोल तरी उघड दाखवतो तुका.
लावलं आता डायरेक्ट मोबाईलला लाव आणि ते हात धरू नको. हा तेवढंच.
सही आहे रे.
मी विचार केलाय गरम होता, दोन घेणार होता. मंडळी आता रात्रीचे दोन वाजलेत, पावणे दोन, आणि आम्ही आता वीर स्टेशनवरती आहोत. आणि काहीतरी झालो हा प्रॉब्लेम पटरीचो, त्याच्यामुळे आता तीन तास गाडी लेट आहे. काय बा, काय प्रॉब्लेम काय आला?
ट्रेन ट्रॅक तुटले, तीन तास गाडी नाही जाणार पुढे.
तीन तास गाडी जाणार ना? अरे बापरे, मग जायचं कधी घरात?
सकाळी जावं लागेल.
एक तर जागा
दहा वाजता पोहोचणार.
आणि आमच्या मागणं येणार आहे ते पण लेट.
मागे गाड्याची लाईन लागली.
हा
मुंबईला जाणाऱ्या पण गाड्या
सगळे वाट बघतात. आता जवळजवळ आम्ही आता अर्ध एक तास थांबला होता.
आम्ही चाललो कोकणात.
सगळे कंटाळले. ह्या बरं आधी वळतच पाय मला एका जागेवर बसा. विचारलं सगळे जाऊन काय बोलले? किती? अर्ध तास ना, अर्ध तास ठीक आहे. तीन तास म्हटलं माझी छाती छाती धडधडली. आता एक तास झालो. एसीत जाऊन बसले, चलत जायचं आता.
तुम्हीच आल्यावर असं कसं?
<laughs> मेहंदी काढूक टाइम आहे अजूनही. <laughs> लग्न कितीचा? हा पाहुणे सगळ्यांनी बसान घेतल्याने झोपान घेतल्याने झाला. चला चला, कंटाळलो ना मला, बाहेर तरी उतरायचा. आम्ही तिकडे जाऊन बसलेला. गेले व्हायची साधारणचे. कोण या आता माती काय माहिती ते तुझ्या पण काढू काढून घे. तुझ्या पण मेहंदी काढूची असेल तर काढून घे. हिला नांदगाव उतरा. हा हिला हिला होय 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 उतरा उतरा. चला बाबा, वाटला नव्हता नांदगाव थांबा तशी.
जा आता मासे मारू. इलस ना छत्री घेऊन मासे मारू. Bye bye bye.
येतो ना, चल.
ए चल चल.
ए तू पण शैल्या.
चल. अरे कणकवलीत खडे जात परत. एवढ्या लांब नाही येण्यापेक्षा नांदगावच बरा. चला चल आता,
इकडनं चालत जातात.
तुमका जवळ आहे ना मजा. नाही नाही जा जा. चला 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 चला. ए झोपलेलं काय?
म्हटलं फोन करतो इले का?
काय मला कधी गेलोय फोन मी इधर बॅग लावतोय.
फिरा केसा होते का?
वाजले किती? चावी कोणाकडे? बाबाकडेच होते.
होय.
चल.
गेल्या.
काय म्हणत?
फोटो खाऊया.
ओढो तो आठ धुतलंय ना.
काय झाला?
चल एक दिवस धुवून काय होत नाही. सॉरी, एक दिवस न धुवून काय होत.
मोठं.
काय रे वेल्डिंग करता?
आते फोटो.
आप ही फोटो देखता हूँ आपने कितना काम किया.
मुंबई का खेल चल रहा है, शादी बहुत धूमधाम से मनाया.
<laughs> आपने देखी
हाँ, देखेंगे यूट्यूब में छोड़ेगा तो देखेगा नहीं.
कितना काम हुआ? हाँ
खेल देखने गया था?
नहीं, शादी.
क्या चल रहा है बॉम्बे?
किधर गया था? बोलने का ना, एक चीज लाने का था ना उधर से.
क्या?
आप ही.
<laughs>
हाँ, सच में.
मैं रुका नहीं गया, हॉल हॉल पे गया उधर से.
हाँ बस. हाँ तो आप ही समय लेसे.
इतना टाइम ही नहीं था मेरे पास. पाऊस आता माझीच वाट बघत होतो मी इले आणि पाऊस चालू झालो बघा. कसलो पडलो होतो बघा. चांगली सर लागली आता. थोडं कमी झालं मी आता बाहेर पडलो. अरे रे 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 पाणी लयच भरला. हम्म. पाऊस कमी झाला म्हणून आता कमी झाला. पाऊस पडत असं वाटलं ना, कारण मगाशी ऊन पडत होता म्हणून त्यांनी कौला काढल्या नाही वाटतं. भिजवलास ना कौला काढून?
हैरावने भिजवल्याने चिखल केलास तुम्ही, चिखल केलास, तुमका अंदाज नाही काय?
नुकसान भरपाई ग्रामपंचायतर्फे.
हम्म. अरे रे रे रे, लयच झाली चिखल.
पाणी बिणी दाखव या. हम्म. काय मी तिकडे पडलो.
काय सकाळी ऊन चांगला पडत होता काय हो? तर नशीब है पत्रे होते, तर नशीब है पत्रे होते. अरे मेरे भाई लोग इधर है. हा
विजय सावकारच्या बायको काय आणलेलं कवळा
माका नको, आम्ही खाल्लं.
हो, पाच दहा कवला मागितलेलं, नेऊन सांगितलेलं एका मी फोन पण केलेलं, तो इलो नाही तर कमी काय करू काय हा?
आधी तोंडात
काय?
जोलो जोलो.
नको नको.
चाय आणल्या ना तुम्ही वाकडात.
बाबू चहा नको, भाकरी खातो.
आधी भाकरी खातो.
ओतून ठेव तशीच पेले.
पहिले तसंच ठेव.
तशीच पेले ओतून ठेव, तसंच काम ठेव. मगे मगे आणि बाकी जा ठोकल्या.
चल. चला बसा बसा रे बसा.
बस हे.
बसा बसा.
तकडे सांगूची गोटी आहे बसा म्हणून.
जेवण कार्यात काय?
म्हणजे आता मी खालच्या वाड्याकडे गेले, हय पण आमचा भात पेरूचा आणि पाऊस गेलो तर म्हटला पाऊस जसं जाता ना तसं लोक काम करूक लगेच तयार होतं शेतीची, कारण भात पेरूचा पावसात भात तर पेरू शकत नाही. तर जसा ऊन पडला आहे बघा लगेच आता वाड्याकडे येली सगळी आणि माझ्या अगोदर सगळी पुढे येलेत वैष्णवानी भात पेरू. ह्याच्यात काय भात पेरताला, सगळं चिखला.
आता वर टाकायचा.
काय
वर टाकायचा. जरा घराकडे फोन कर रे.
कशा?
आणि तिका भाकरी आणून सांग, पोरांची भाकरीच नाही आणली.
हे आता भिजवलेला भात हा, कारण पाऊस नुसतो सतत पडत होतो ना, त्याच्यामुळे भात भिजूचा लागला. हे बघा
पोरांका भाकरी आणलोय ना.
ह्याच्यावर गुटो आता मस्त घोडात आणलाच गुटो.
आम्ही तर काय करू, भजी उभा जाता.
ए या काम करा, लावणी करा आता, लावणी करा लावणी. काय चाका पण उलटी लावची लागली. दादा ए नट आवळू गवे, नट आवळू गवे फाळांचे.
त्याला उलट मुद्दा पण लावला ना.
माहित आहे रुपाक लागलो चिखलात. काय लावू फोन?
गेले.
कशा काय बद्यानो एवढे मस्तावलात लगेच भूक लागली तुमका.
बिर्याणीतले. हा, आम्ही सकाळी काय खाऊकच नाही.
हम्म.
विचार आहे का काय खाल्लं तू?
हम्म.
तू काय खाल्लं नाही मग?
काय काम काय केलास पण तुम्ही?
मग मला
काम काय केलास तर सांगा तुमका खाऊ भाकरी आणू.
एवढं
ह्यांनी काय केलं नाही काम? हे जोतिया ह्यांनी काम काय केलं नाही? काय नाही ना. कशाक काय नको भातली बितली तुमका. ट्रॅक्टर नेवचो का तकडे वाड्याकडे?
होऊन दे कशा सगळे कशा
काय नको ना, आहे ना उकळूनच जाऊया ना.
होय. रानवाडा सगळे खाली गेलं तर परत आणि आणूक एकलं तर जाऊ करीत होतो.
हम्म बरोबर. मग मी एक चाक घेऊन जातोय, एक चाक घेऊन जातोय ट्रॅक्टरचा.
हा कसा
संजय काका तात्यांच्या त्याचा पंक्चर झाला. भात रुजात
बघूया आता
जमिनीची गरमी सगळी गेली,
तापला तर हो जाव.
पण ती उब असता ती गेली सगळी पावसान. सतत पडता वीस दिवस पावसा. तर यंदा जरा भात रुपताना जरा मुश्किल असा वाटता, कारण जमिनीची जी ऊब होती, गरमी होती, ती सतत वीस दिवस पाऊस पडल्यामुळे गेली या. आता बघू सगळा निसर्गाच्या हातात हा. हे सगळे भाजावळीचे कोपरे आहेत तीन, एक दोन आणि तकडे आम्ही चार पेरता, पण यंदा तीनच करूचे आहेत. मासे पकडूसाठी ना भाई डोम्या लावला जाता, आणि यंदा हे काज नाही, त्याच्यामुळे यंदा डोम्या लावू एकदम मस्त वाटताला. आता काज असली ना का सगळा धुडूप होता, का दिसत नाही. वरना पाणी येता सकाळ वा वाळाचा पाणी सोडला जाता, आता पॅक केलेला जाता जेव्हा जेव्हा शेतात पाणी हवा होता ना तर आता करतो तो बांध फोडलो जाता आणि थैना पाणी हाय आता. सबको मौका मिलेगा, सबको मौका मिलेगा. हा हा भारी भारी.
हे कॉन्ट्रॅक्टर असताना तुम्ही उभे कसे? कामा करा, मेरे काढा, चला. यो
लावलं खेळू.
जाजानो, आता चिखल झालो यो. हिरी हिरी हिरी. हे काठी घ्या आणि वाजव दोघांच्या पाठीर. आता नांगर भर, या नांगर म्हणतोय गुटू, आता भरतलो चिखलात. काय हो आता?
जाऊ पुढे.
हो, आता चिखल बरं झालो हा. ए ए
जाऊ दे सरळ. हा, फिर होते सगळे फिर फिर जा पुढे. हा, होते परत परत जा. ओय, खडे मारता औसा परत बरोबर. हा चल फिरव. हा, होते फिर ये सरळ.
चला मंडी, हे आता दादाने सगळे भात पेरतील. माका आता उन्हात कंटाळा येऊ लागलो. मी आता जाऊन घरात झोपते. कालची जागरण ना ट्रेन मधली. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.